नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज तांदळाच्या पिठापासून चकली बनवते. एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी चकली होतात. करायला एकदम सोपी आहेत. तेलामध्ये अजिबात विरघळत नाहीत ही चकली, त्याचबरोबर तेलकटसुद्धा होत नाहीत आणि एकदम काटेरी अशी ही चकली बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तरी चकली बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहे. हे तांदूळ धुवून वाळवून पीठ बनवून आणलेलं पीठ आहे, म्हणजे आपल्या नेहमीच्या वापरातलं पीठ 3 वाट्या घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी इथे बेसन घेतलेलं आहे आणि ही चकली बनवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे इथे पोहे घेतलेले आहेत मी. हे पाव वाटी पोहे आहेत. ही पोहे घातल्यामुळे आपली चकली एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. इथे पोहे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. त्याच्यानंतर इथे मेथी घेतलेली आहे, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे, 10 ते 12 दाणेच घ्यायची आहे मेथी. 1 चमचा धणे घालायचे आहेत. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि हा सगळा मसाला आपल्याला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे आणि हा चाळून घ्यायचा आहे. जर जाडसर राहिला असेल ना तर पुन्हा मिक्सरमध्ये बारीक एकदम करून चाळून घ्यायचा. तर इथे मी सगळा मसाला घालून घेतलेला आहे आतमध्ये. त्याच्यानंतर इथे मीठ घालून घेते, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मिरची पावडर घालून घेते. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये चकली तिखट लागतात ना त्या प्रमाणामध्ये मिरची पावडर घालून घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. हळद जास्त घालायची नाही, जास्त हळद घातली ना की चकली थोडी काळपट अशी दिसायला लागतात. त्याच्यानंतर इथे मी तीळ घातलेले आहेत 5 चमचे. चकल्यांच्या वर ना हे तीळ जरा छान दिसतात, त्यामुळे मी इथे 5 चमचे वापरलेले आहेत. त्याच्यानंतर ओवा घेतलेला आहे, पाव चमच्यापेक्षा ना थोडासा जास्त ओवा घ्यायचा आणि असा हातावर जरा मळून घालायचा तो. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये अर्धी वाटी, मोजून अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे जे तेल आहे ना आपण घालतो ते इम्पॉर्टंट आहे. तेल जर जास्त झालं किंवा कमी झालं तर आपली चकली चांगली होणार नाहीत. एकतर म्हणजे तेलामध्ये ती फसफसल्यासारखी होणार आणि बऱ्याच वेळा काय होतं, चकली आपली तेलकट होतात किंवा एकदम कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत, तर तेही तेलामुळेच होतं. तर इथे मी मोजून अर्धी वाटी तेल एकदम गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत असं तेल करून घ्यायचं. हे बघा इथे मस्तपैकी गरम असं झालेलं आहे तेल आणि ते वर आपल्याला घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे सगळं मिक्स करून घेते, पटापट असं हे मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर आता इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे जे कडकडीत भांडं आहे त्याच्यामध्ये हे पाणी ओतायचं. हे पाणी आहे ना आपल्याला गरम वगैरे काही करायचं नाही आहे, भांडं ऑलरेडी भरपूर गरम आहे आणि त्याच्यामध्येच ते गरम होणार. तर इथे मी सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आपण तेल घातलेलं आहे ते चमच्यानेच मिक्स करायचं आहे, कारण तेल एकदम कडकडीत आहे, हात भाजू शकतो. आणि ह्याच्यावरच आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी पण बऱ्यापैकी असं गरम झालेलं आहे, कारण भांडं एकदम गरम होतं. हे सगळं व्यवस्थित असं हे सगळं पाणी घालून घ्यायचं एक वाटी आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते मी. आता हे मिश्रण आहे ना हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवून द्यायचं, थोडं थंड झालं पाहिजे हे. आता मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. हे सगळं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा सगळं व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आतमध्ये पाणी घालायचं. हे जे चकल्याचं पीठ आहे ना थोडंसं असं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. जरा पातळ झालं ना तर चकली छान होत नाही, त्यामुळे थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. इथे माझं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आणि ह्याच्यावर आता एक झाकण घालायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे पीठ बनवून तयार होणार. मी इथे एक केळीचं पान घेतलेलं आहे आणि हे थोडं शेकून घेते. मी ही चकली आहेत ना ही केळीच्या पानावर गाळून घेणार आहे. तर पेपरवर पण आपण गाळून घेऊ शकतो किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीवर किंवा प्लेटवर पण गाळून घेऊ शकतो, पण मी इथे केळीचं पान वापरते. आता अर्धा तास झालेला आहे, पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. लगेच जर पीठ मळल्या मळल्या जर चकली तयार करायला घेतली ना तर काय होतं माहिती आहे, चकली ना आपली गाळायला व्यवस्थित अशी जमत नाही, तुटत राहतात. थोडा वेळ पीठ असं ठेवलं ना की चकली व्यवस्थित अशी गाळली जातात. त्यानंतर ते पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्या साच्यामध्ये मावेल ना एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो पाण्याचा हात लावून व्यवस्थित असा मळून घ्यायचा. चकल्याचं पीठ हे थोडं जरी पातळ झालं ना तरी चकल्यांचा जो काटेरीपणा येतो ना, काटेरी चकली होतात ना ती थोडे काटा जो आहे तो थोडा कमी येतो आणि काटेरी चकली दिसायला खूप सुंदर दिसतात. तर इथे माझं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. हा साचा घेतलेला आहे मी चकल्यांचा. चकल्यांची चकती आतमध्ये घालून घ्यायची आणि भांड्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ आतमध्ये घातल्यानंतर अजिबात चिकटणार नाही भांड्याला. आणि साचा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा. आता इथे मी केळीच्या पानावर ही चकली गाळून घेते. तर अशा पद्धतीने ही चकली गाळून घ्यायची आहेत. किती मस्त पीठ मळून झालेलं आहे तुम्ही बघू शकताय, व्यवस्थित अशी चकली पडतायत.
चकली तुटायला लागली तर समजायचं की आपलं पीठ काहीतरी गडबड झालेली आहे, व्यवस्थित असं मळलं गेलेलं नाही आहे. इथे बघू शकताय मस्तपैकी आपलं चकलं बनवून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळी चकली गाळून घेते. शेवटचं जे टोक आहे ना हे सगळं चिकटवून टाकायचं तिथे चकल्याला. इथे एका डिशवर सुद्धा मी चकलं गाळून दाखवतेय तुम्हाला. डिशवर जर चकली गाळली ना तर ती सोपी पडतात तेलामध्ये सोडायला, पटकन अशी सोडू शकतो. तुम्हाला जर हाताने सोडता येत नसेल तर अशी डिशवर गाळून घ्यायची आणि पुढे मी दाखवते कशा पद्धतीने तेलामध्ये सोडायची ती, म्हणजे आपला हात वगैरे अजिबात भाजणार नाही. हे बघा छानपैकी आपलं चकलं बनवून तयार झालेलं आहे. आता हे बघा प्लेटवरचं चकलं असं झाऱ्यावर घ्यायचं आणि हळूवार सोडायचं. झारा जो आहे ना तो पहिल्यांदा तेलामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असं चकलं त्या झाऱ्याला पण चिकटणार नाही. तर इथे मी सगळी चकली तेलामध्ये सोडून घेते. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, पण एकदम सुद्धा असं कडकडीत तेल करायचं नाही, नाहीतर काय होतं बाहेरचं कवर आहे ते पटकन भाजलं जातं आणि आतमधून चकली कच्ची राहणार. मीडियम टू हाय गॅसवरच ही चकली भाजून घ्यायची आहेत. आणि तेल एकदम थंड जरी असलं तरी चकली तेलामध्ये विरघळतात, त्यामुळे तेल व्यवस्थित असं तापलेलंच हवं, पण एकदम पण कडकडीत असं तेल असू नये. तर इथे अशाच पद्धतीने मी सगळी चकली भाजून घेते. खूप मस्त अशी झालेली आहे चकली, तुम्ही बघू शकताय छान दिसतायत आणि तेलामध्ये पण व्यवस्थित अशी भाजली जात आहेत. दोन्ही बाजूनी परतून व्यवस्थित असं भाजून घ्यायची. हे बघा मस्तपैकी आपली चकली भाजून तयार झालेली आहेत. ही चकली एखाद्या जाळीवरच काढायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते जाळीतून निघून जायला मदत होणार. इथे माझी सगळी चकली बनवून तयार झालेली आहेत, एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. तुम्ही बघू शकताय काटेरी अशी चकली तयार झालेली आहेत. आणि ही चकली बनवायला एकदम सोपं आहे, घरात असलेल्या साहित्यामध्ये आपण ही चकली बनवू शकतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. कमीत कमी 1 ते 1.5 तासामध्ये व्यवस्थित अशी चकली बनवून तयार होतात. आणि मुख्य म्हणजे ही चकली ना अजिबात तेलकट होत नाहीत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.